संतोष देशमुख हत्या प्रकरण जेव्हापासून चालू झालं तेव्हापासूनच खरं तर वाल्मिक कराडचं नाव या सगळ्यामध्ये येत होतं आणि वाल्मिक कराडला तीनशे दोनच्या गुन्ह्याखाली अटक करा, त्याच्यावर मकोका लावा अशी कारवाई, अशी मागणी सुद्धा खरं तर करण्यात येत होती आणि अर्थात आज मकोका अंतर्गत कारवाईचे आदेश निघालेले आहेत. माझ्याबरोबर याच सगळ्या विषयांवरती बोलण्यासाठी बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, त्यांच्याशी खरं तर बोलणार आहोत या सगळ्याच प्रकरणात ज्या काही अपडेट्स आल्यात त्याच्यावरती. बाप्पा, काय वाटतं, तुम्ही लोकसभेत सुद्धा याविषयी आवाज उठवला होता, आता कुठेतरी थोडंसं यश येतंय असं वाटतंय?
बीड जिल्ह्यासाठी ही खूप निंदनीय घटना घडली. नऊ डिसेंबरला यांचा असा टॉर्चर करू करू क्रूर हत्या झाली संतोष अण्णा देशमुख यांची. त्याचा जो तपास आहे तो तपास यंत्रणा तपास करत होती. आम्हाला मधल्या काळात आमच्या देशमुख कुटुंबियाला सुद्धा कुठंतरी अनसिक्युअर वाटत होतं, पण आजचा जो पोलीस यंत्रणेचा तपास होतो तपासाचा भाग म्हणून पोलिसांनी तपास केला आणि त्यांच्यात हे दोषी आढळून आले म्हणून त्यांनी आज त्यांच्यावर मोकोका लावला आणि खुनाच्या जी काही मास्टर माइंड आहे किंवा जे काही त्यांनी कट रचला या कटामध्ये यांचा सहभाग आहे असं त्यांनी नोंदवलं आणि एस आय टीने त्यांना ताब्यात घेतलं.
मात्र अजूनही खरं तर तीनशे दोन अंतर्गत अजून कारवाई
नाही, आता एकदा मोकोका लागला आणि त्यांनी पोलिसनी म्हणलं आहे ना की ही जी खुनाचा कट रचला त्याच्यामध्ये यांनी रचलेला आहे, त्याच्यामुळे यांना आम्हाला ताब्यात घ्यायचं, याचा अर्थच तो होतो की ते त्यांच्या देणमध्ये ऑटोमॅटिक येतात.
पण आता हे सगळं प्रकरण जर आपण पाहिलं तर मकोका लागला, आत्ताच आपण बातम्या बघतोय की तिकडे वाल्मिक कराडची प्रकृती अस्वस्थ झाली आहे, त्यांचे कुटुंबीय सुद्धा आता उपोषणाला बसलेले आहेत, हे सगळं ठरवून केलं जातं असं कुठं वाटतं?
नाही, आता वाल्मिक कराडांची प्रकृतीला काय झालं मला बघ कळालं नाही, पण जे काही बाकी आणखी मी बघितलं नाही माध्यमाची, तुमच्या सर्वांशीच बोलतोय, दोन घंटे झालं त्याच्यामुळे मी ते काही बघितलं नाही, पण ठीक आहे जी काय असेल ते समजा. पण या बाकी जी तिथं काही समाजकंटक काही गोंधळ घालतायत ते चुकीचं आहे. त्या समाजकंटकावर लक्ष एस पी साहेब ठेवून असतील, एस पी साहेब त्यांच्यावर योग्य ती कारवाई करतील. आजच जमावबंदीचा आदेशच आमच्या बीड जिल्ह्यासाठी लागू झालेला असताना तिथं आज जमावबंदीचं कलम लागू झालं असताना सुद्धा कुणी आंदोलन करतं, मग याची परवानगी एस पीने दिली का, काय झालं हे मला सांगता यायचं नाही. पण जर काही कुणी समाजाच्या विरोधात जाऊन काम करत असेल, जे काही लोक मालमत्तेचं नुकसान करत असतील, लोकशाही पद्धतीचं आंदोलन करत नसतील, नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे जे आंदोलन असतं ते करत नसतील, तर त्यांच्यावर कारवाई नक्कीच एस पी साहेब करतील अशी अपेक्षा करू.
आता बाप्पा आपण बघतोय की आपण आता पुण्यात आहोत आणि याच पुण्यामध्ये अगदी इथून दोन किलोमीटरवरती पाहिलं तर जवळपास पंचवीस तीस कोटींची प्रॉपर्टी वाल्मिक कराड यांची आहे. मगरपट्ट्यामध्ये पाहिलं तर अशी टोटल पाहिली तर आपण जवळपास एकशे पंधरा ते एकशे वीस कोटींची प्रॉपर्टी पुण्यात आहे. नेमका त्यांचा इन्कम सोर्स काय आणि ही प्रॉपर्टी जी आहे कुठे ड्रायव्हरच्या नावावर, कुठे दुसऱ्या पत्नीच्या नावावर, काय वाटतंय सगळं?
नाही, आता हे जी उघडकीस आलेली किंवा जी मीडियाने दाखवलेली ही जी प्रॉपर्टी, याच्यापेक्षा आणखी काय प्रॉपर्टी वेगळी आहे हे तर पोलिसला तपासायचे. एकदा पोलिसला सर्व तपासू द्या, मग ह्याचे सगळे आकडे समोर येऊ देत, मग त्याच्यानंतर आपण याच्यावर भाष्य करणं बरोबर आहे. पण यांचा इन्कम सोर्स काय आहे हे मलाही माहीत नाही. यांचं इन्कम सोर्स काय आहे, ते इन्कम सोर्स काय ते खंडणी याचं दिसलंच आहे की प्राथमिकदृष्ट्या आपल्याला. त्याच्यामुळं ह्या सर्व खंडणीचं जी सामूहिक रॅकेट आमच्या बीड जिल्ह्यात तयार झालेले आहे. हे शंभर शंभर पन्नास लोकांचं जे टोळकं आहे यांना सर्व सर्वांना मोकोकामध्ये घेतलं पाहिजे अशी माझी पहिल्या दिवसापासूनची मागणी, आज नाही. तर मी या जी मर्डर झाला संतोष देशमुखांचा, त्याच्या मारेकरी जी कोण आहेत त्याला साथ देणारे, त्यांना पळून जाणारे, त्यांना मारताना, त्यांना उचलताना, त्यांना अगोदर कट रचताना जे जे कोणी होते ह्या सर्व सिक्वेन्समधून जे सर्व लोक आहेत यांना सर्वांना याच्यामध्ये अटक झाली पाहिजे, यांच्यावर मोकोका लागला पाहिजे, याला तीनशे दोनमध्ये सह आरोपी झाला पाहिजे आणि यांना फाशी झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि इथं जी बीड जिल्ह्यातलं गुंड राज्य आहे, गुंडांचं राज्य आहे, सामूहिक टोळी युद्ध आहे, हे बंद झालं पाहिजे. दहशत निर्माण करणारे लोक आहेत यांच्यावर मोकोका लागला पाहिजे, ही मागणी आहे. आणि ही मागणी पोलीस मला वाटतं लवकरात लवकर त्या पद्धतीनं काम करून तपासामध्ये ते उघडं करतील.
तुम्ही पहिल्यापासून बीडसाठी इतकं काम केलेलं आहे, अगदी तरुणपणापासून तुम्ही स्वतः राजकारणात होता. तिकडचं आत्ताचं हे सगळं जर वातावरण बघितलं तर आत्ता कुठेतरी बिहार बरोबर बीडचं कंपॅरिझन होतंय की बीड म्हणजे महाराष्ट्रातलं बिहार आहे वगैरे असं म्हटलं जातं. दुःख होतं हे सगळं पाहून?
खूप वेदना होतात की मी ज्या बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, संसदेमध्ये जाताना सुद्धा मी बी तिथं गेलो, अरे क्या हुआ ये, ऐसा पूछते हैं सब लोग, अपने बीड में क्या चल रहा है. अभी दो चार मैचेस है मुझे एम पी के, अरे बीड में क्या हो रहा है यार, एक एक महीने से डेढ़ महीने से हम ये देख रहे हैं कि बीड में खाली टीवी पे देखा तो बीड ही आ रहा है, ये बीड है क्या? बहुत दर्द होता है, बहुत दुख होता है, लेकिन क्या करते हैं. ही जी परिस्थिती याला बदलायसाठी काय झालं पाहिजे तर मायबाप पोलिसांनी यांना लवकरात लवकर सगळ्यांना आणखी जे कोण आहेत यांना सर्वांना तपासामध्ये घेतलं पाहिजे, मोकोका लावला पाहिजे आणि एकदाची बीड जिल्ह्यावरील ही लागलेली कीड काढून टाकली पाहिजे. मला वाटतं पोलीस आता तसं काम करतील. महाराष्ट्र राज्य सरकारसुद्धा त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय जे आहेत ते उपमुख्यमंत्री सर्वांनी सांगितले की आम्ही कोणाला सोडणार नाहीत, त्या पद्धतीने काम करतील असं वाटतं.
बाप्पा, आपण बरेच दिवस झालं बघतोय की हे सगळं प्रकरण चालू व्हायच्या आधीपासूनच खरं तर बीड आणि मराठवाड्यामध्ये जातीय रंग कुठेतरी दिला जातोय. मराठा असेल, ओबीसी असेल, यांच्यामध्ये बरेच वाद चाललेत आणि याचा पडसाद आता पुण्यासारख्या शहरांमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना हे सगळं भोगावं लागतंय. हे सगळं बघून खरंच हे सगळं राजकारण असं थांबलं पाहिजे असं वाटतं?
नाही, हे सर्व जर बघितलं पुण्यातल्या जी परवा काल मुलांच्या मी बाईट बघितल्यानंतर आमच्या आपल्या हृदयाला सुद्धा वेदना होतात, मनाला वेदना होतात की अरे हे कुठं चाललो आहे आपण. आपल्या बीडचं नाव बीड म्हणलं की संशय होते. मला लातूरवरनं पण काही पोरं बोलले की ते ठीक आहे कुठल्या समाजाचे असू दे, ते बोलले की आम्हाला लातूर, अरे बीड बीडचा आहे का तू, मग रूम द्यायला सुद्धा पंचायत. मी त्यांना तिथं जाऊन सगळ्यांना बोललो, मी ज्या ज्या ठिकाणी एज्युकेशनचे हब आहेत असे जवळपास पुणे असेल किंवा आमचं लातूर असेल तिकडं मराठवाड्यामध्ये, तर आमच्या बीड जिल्ह्याला जिथं जावं लागतं जास्त म्हणजे लातूरला बरेच बारावीपर्यंत शिक्षण घ्यायला जातात आणि नंतर पुण्यात येतात. M P S C U P S C असेल तुमचं काय बाकी उच्च शिक्षित होण्यासाठी सगळे पुण्यात येतात. अशा मुलांसाठी तर खूप काही काम केलं पाहिजे. आणि यांच्यावर मी आपल्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा त्यांना विनंती करणार आहे पुणेकरांना, लातूरकरांना की बाबा हो, आमच्या बीड जिल्ह्यातल्या कुठल्या जातीचा विद्यार्थी आहे जातीवर जाऊ नका, माझ्या बीड जिल्ह्यातल्या विद्यार्थ्याला संरक्षण द्या, माझ्या बीड जिल्ह्यातल्या जे त्याला साथ द्या, बीड जिल्ह्यातल्या माझ्या विद्यार्थ्यांना सांभाळा.
आणि जर काही वाटलं तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मला एखादा मॅसेज करावा, मी तिथं जिथं असेल तिथं त्यांना जाऊन मदत करायचा प्रामाणिक प्रयत्न करेल. लातूरला मी कोणाला पाठवेल, पुण्याला कोणाला पाठवेल, जिथे यायचं तिथं मी स्वतः येईल. आणि पुण्यासारख्या ठिकाणी तर मी आत्ताच बोललेलो सर्व चॅनलला की जर काही असं नाही, जर लोकांना याच्यातून जर समाधान नाहीच झालं माझ्या बीड जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांचं, तर बीड जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांसाठी मी निवासी हॉस्टेल चाहे पाच हजार, दहा हजार किंवा पन्नास हजार विद्यार्थ्याचं पण मी स्वतः काही करून करेल, पण तिथं हॉस्टेल तयार करेल, पण माझ्या बीड जिल्ह्याच्या विद्यार्थ्यावर अन्याय होऊ देणार नाही किंवा त्यांना असं वेगळं पडू देणार नाही. त्याच्यामुळे कुठल्याही जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना असं नामवरण व्हायचं कारण नाही आहे किंवा भयभीत व्हायचं कारण नाही आहे. त्यांच्या पाठीमागं बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मी आहे, मी त्यांना साथ देणार. आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा विनंती करतो की आपण सामाजिक सलोखा राखा, ह्या गुंडांच्या मागं गुंडांचं समर्थन करू नका यार. फक्त तुम्ही सर्वजण आपला सामाजिक समीकरण सम सलोखा राखा. आपलं तुम्ही जसं बोललात की माझ्या तारुण्यापासून, तर मी ज्या पंचवीस तीस वर्षापासून राजकारणात आहे तेव्हापासूनचं काळ बघतोय, असं नव्हतं. ह्या पाच दहा वर्षा म्हणण्या म्हणण्यापेक्षा या दोन चार वर्षामध्ये खूपच जास्त अति थोडं जातीचं तेढ निर्माण झाली. ही सावरायसाठी प्रामाणिकतेनं प्रयत्न मी पण करणार आहे. बाकी लोकप्रतिनिधींना विनंती करणार आहे, जे कोण पदावर असतील कोण्याही पक्षाचं, की तुम्ही आता हे जाऊ द्या, आता हे सर्व संपून टाका आणि आता पुढील एकदा सगळी दिशा ठरवूया आपण सगळेजण एकत्र बसून. आता कुठली तुमची निवडणूक नाही आहे, आता ही निवडणूक म्हणजे विधानसभा लोकसभेसाठीच राजकारणी मंडळीला जास्त निवडणूक, निवडणुकीचं वातावरण बाजूला सर्वात जिल्हा परिषद ही कार्यकर्त्याची निवडणूक देशात ज्या त्या पक्षाचे नेते त्याचं काम करतील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतीसाठी. पण आपण जातीय सलोखा राखण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू आणि तसं मला वाटतं सर्वजण एकत्र येतील. कुणी येईल नाही येईल मला माहीत नाही, पण मी मात्र प्रामाणिकपणे जे बीड जिल्ह्याचा सर्वोच्च पदावर असल्यामुळं माझं जिम्मेदारी आहे आणि मी ती काम करणार. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन मेळावे घेणार, त्यांना भेटणार, त्यांना बोलणार, चाहे माझ्यावर चिडलं कुणीतरी चालेल, पण मी त्यांना बोलणार.
या सगळ्या प्रकरणामध्ये हे जे राजकारण चालू आहे किंवा जातीवादाचं जे राजकारण चालू आहे, हे सगळं काही ठराविक नेत्यांकडूनच अशा प्रकारचे स्टेटमेंट येतात.
नाही, आता कुणावर काय दोष देण्यापेक्षा जी झाली ती परिस्थिती कशी सुधारायची ही आपण बघूयात. आता कुण्या नेत्यावर आरोप करून काय करून काय होणार नाही. आता हे कोण करतंय काय करतंय याच्यावर बोलण्यापेक्षा आज आपण ही जातीय सलोखा राखण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. मीडिया असेल म्हणजे तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून केला पाहिजे. त्याच्यामुळे कुणावर तरी बोट दाखवून काही होणार नाही. आम्ही त्याच्या पुढाकार मी घेणार आणि आपण सर्वजण मिळून, आम्ही सर्वजण तुम्ही आणि आम्ही आणि पुढचे दुसरे राजकीय जे पक्ष आहेत ते सर्वजण एकत्रित मिळून आमच्या बीड जिल्ह्याला तुम्हीच तुमच्यासुद्धा सर्व मीडियावाल्यांची सुद्धा गरज आहे आणि तुम्ही सर्वजण साथ द्याल अशी अपेक्षा करू.
बाप्पा, धनंजय देशमुखांशी काही बोलणं झालं? कारण ते प्रचंड अस्वस्थ दिसत आहेत काही दिवसांनी.
नाही, धनंजय देशमुख अस्वस्थ होते म्हणून त्यांनी टोकाचं पाऊल उचललेलं काल आणि परवा रात्री जे त्या दिवशी त्यानं मीडियाशी बोलताना असं सांगितलं आणि लोकांचं पण बघितलं, त्याच्यानंतर मला खूप वेदना झाल्या आणि मी घाबरून गेलो. अरे एवढं टोकाचं पाऊल कसं उचलतो, एवढं अस्वस्थ व्हायला नाही पाहिजे. मी त्याला त्या दिवशी पण रात्री सांगितलं, काल पण सांगायला गेलो, काल तो मला भेटला नाही. पुन्हा ज्यावेळेस तिचं आंदोलन संपल्यानंतर माझी त्याची भेट झाली, त्यावेळेसही बोललेलो, परत रात्री बोललेलो, मी आज रात्री त्याला बोलणार आणि त्यांना आधार देतोय मी. आणि ते असं टोकाचं पाऊल उचलायचं नाही म्हणून म्हणतोय, ते टोकाचं पाऊल तो पण शांत झालेला आहे. घराला त्याची गरज आहे, आम्हाला त्याची गरज आहे, आमच्या सबंध महाराष्ट्राला त्याची गरज आहे. एक तर माणूस आमचा एक घेरेलाच आहे आणि आता ह्या दुसरा माणूस असं नाही होणार. आणि गाववाल्याला पण समजून सांगितलं ना, बाबा तुम्ही थांबा थोडं. मग त्यांनी कालचं आंदोलन जे आज करायचं होतं ते सुद्धा थांबवलं मी बोलल्यानंतर आणि ते आंदोलनसुद्धा थांबलेलं. आता आता याच्यानंतर आम्ही पुढची दिशा जी काय असेल ते सर्वांना समजून सांगून व आपण आंदोलनाच्या पद्धतीनं आंदोलन करूयात. आपल्याला बाकी कायदा हातात घ्यायचा नाही. आता तर आम्हाला जमावबंदीचं कलम लागू झालेलं आहे, त्याच्यामुळे कुठलं आंदोलन करायचं ते त्यांना एस पीची पूर्व परवानगी लागेल, त्याच्यामुळे एस पीनं परवानगी दिली तरच आपण आंदोलन करूयात असं मी त्यांना सर्वांना बोलणार. आणि मला वाटतं की देशमुख कुटुंबाला सुद्धा आज काहीतरी बोलवणार होते सी आय डीवाले, सगळे एस आय टीवाले जी काही प्रमुख आहेत त्यांच्याशी त्यांचं बोलणं होणार होतं. तीन चार वाजता काहीतरी बोलवणार होते, त्यांचं बोलणं झालं का नाही, माझं आज बोलणं झालं नाही, रात्री बोलल्यानंतर कळेल.
अगदी शेवटचा प्रश्न आहे बाप्पा, तुम्ही स्वतः या सगळ्यामध्ये हे प्रकरण निवळण्यासाठी किंवा जनतेला काय आवाहन करू इच्छिता? जी जनता आपण बघतोय परळी बंद पडलेली आहे, दोन गट आमने सामने उभे राहिले.
नाही, बीड जिल्ह्यातल्या तमाम जनतेला मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करणार आहे की आपण सर्व जातीय सलोखा राखण्यासाठी काम करू. आपण ग्रामीण भागात असू, शहरी भागात असू, सर्वजण एक गुन्ह्या गोविंदानं आपण जसं पहिले राहत होतो त्या पद्धतीने राहूयात. आणि बरेच आमचे गोरगरीब लोकांना ह्याची काही देणं घेणं नाही, या टोळक्यानेच ही दहशत माजवायचं काम केलं आहे. त्याला जातीयतेचा रंग देतात आणि स्वतःच्या स्वार्थासाठी जात निर्माण केली. या सर्वसाधारण लोकांचा काही एक दोष नाही आहे. बिचाऱ्यांचं कोयतं कुणाच्या हातातलं गेलं नाही, बेचाऱ्यांची मजुरी कुणाच्या हातातली गेली नाही, ते जे धंदे करायचे तेच त्यांना करावं लागत आहेत, त्यांना बाहेर जायला लावावं लागतंय. आमच्या माता भगिनीला ऊस तोडायला बाहेर जावं लागतंय. एवढे सर्व गोष्टी तर त्यांना जाऊन इथं जात कुणीतरी दाखवत असेल तर ते चुकीचं आहे. त्याच्यामुळे ते कुठल्याही जातीचे असोत, सर्व एक आम्ही एका जातीचे म्हणून किंवा एकत्र राहून आम्ही सर्व जाती धर्माचे लोक एकत्र गुन्हा गोविंदानं परत एकदा कायदा व सुव्यवस्थेचं राज्य आम्ही बीड जिल्ह्यात आणण्यासाठी प्रयत्न करूत आणि पोलीस यंत्रणेनं साथ द्यावी, तुम्ही मीडियानं सुद्धा साथ द्यावी अशी अपेक्षा करतो. बीड जिल्ह्यातल्या जनतेला म्हणजे विनंती करतो की आपण सर्वांनी या गोष्टीसाठी साथ द्यावी.
नक्कीच आपण बघितलं की लोकप्रतिनिधी म्हणून बजरंग बाप्पा सोनावणे हे खासदार म्हणून खरं तर बीडचे आव्हान करतात की सगळ्याच जनतेने अगदी शांततेच्या मार्गाने ही जी काही आंदोलनं आहेत ती आता थांबवली पाहिजेत आणि या सगळ्याच प्रकरणाचं राजकारण न करता दोषींवर आरोपींवर शिक्षा कशी होईल, त्यांच्यावरती कडक शासन कसं होईल यासाठीचे प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून एकत्ररित्या करावेत अशी एक कुठेतरी भावना व्यक्त करताना ते आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर हे प्रकरण जोपर्यंत दोषींवरती अंतिम कारवाई होत नाही तोपर्यंत लावून धरण्याचा इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.